सर्वपित्री अमावस्याला संध्याकाळी इथे ठेवा एक तांदळाची वाटी, सर्व कामात यश मिळेल. या एका गुप्त उपायाने पैसा घराकडे खेचला जाईल. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सर्वपित्री अमावस्येला संध्याकाळी मुख्य दरवाजात उंबरठ्यावर एक वाटी ठेवा, पैशांचा ओघ सुरू होईल. घरातील वास्तुदोष, पितृदोष निघून जाईल. घरामध्ये सकारात्मकता येईल. मित्रांनो, जर तुमच्या घरात सतत वाद होत असतील, पैशांचा ओघ थांबला असेल, कर्ज डोक्यावर असेल किंवा प्रगतीचे दरवाजे बंद झाले असतील, तर आज मी तुम्हाला सांगणार आहे सर्वपित्री अमावस्येला करायचा एकच उपाय. हा उपाय इतका प्रभावी आहे की तो केल्याने घरातील नकारात्मकता नाहीशी होऊन पैशांचे आणि सुखशांतीचे दरवाजे कायमचे उघडतील. मित्रांनो, हिंदू धर्मग्रंथानुसार सर्वपित्री अमावस्या म्हणजे आपल्या पूर्वजांना श्राद्ध तर्पण करून त्यांची आठवण काढण्याचा दिवस. गरुड पुराण आणि महाभारत यात स्पष्ट उल्लेख आहे की या दिवशी पूर्वजांना संतुष्ट केल्याने त्यांच्या आशीर्वादाने घरातील अडथळे, दारिद्र्य आणि वाद दूर होतात. पितर आनंदी असले की देवही प्रसन्न होतात आणि घरात ऐश्वर व शांतता स्थिरावते. कोण? घरातील कोणीही हा उपाय करू शकतो, पुरुष किंवा महिला, पण मन शुद्ध असावं. वेळ संध्याकाळी साडेसहा ते साडेआठ ही वेळ सर्वात उत्तम आहे, कारण हा काळ पितरांचा प्रवेश काळ मानला जातो. दिशा: घराचा मुख्य दरवाजा जो बाहेर उघडतो. सकाळी लवकर स्नान करून स्वच्छ पांढरे कपडे परिधान करावेत. घर स्वच्छ करून मुख्य दरवाजाजवळ रांगोळी किंवा हळदी कुंकवाने स्वास्तिक काढावे. तांबे किंवा पितळेचं छोटं पात्र, स्टीलचं टाळावं. पांढरे तांदूळ नवीन किंवा स्वच्छ धुतलेले. एक नारळ शेंदरी कापडात गुंडाळलेला उत्तम. एक नाणं शक्यतो तांब्याचे किंवा चांदीचे नसल्यास चालेल. तेलाचा दिवा, तीळ किंवा तूप वापरलेलं उत्तम. कापूर नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी. तांब्याच्या पात्रात स्वच्छ तांदूळ भरून घ्या. त्यावर नारळ ठेवा. नारळाच्या बाजूला नाणं ठेवा. पात्रासमोर तुपाचा दिवा लावा. दिवा लावताना कापूरही पेटवा आणि थोडा वेळ ठेवून द्या. हात जोडून प्रार्थना करा, हे पितरांनो, आमच्यावर कृपा करा, आमचं रक्षण करा, घरात शांती आणि ऐश्वर स्थिर करा. दुसऱ्या दिवशी सकाळी ते पात्र, तांदूळ, नारळ आणि नाणं वाहत्या पाण्यात म्हणजे नदी, ओढा किंवा विहीर यामध्ये विसर्जित करा.
तांदूळ शुद्धता आणि सात्विकतेचं प्रतीक मानतात. पितरांना पांढरे तांदूळ आवडतात. नारळ संपूर्णता आणि पूर्णत्वाचं चिन्ह आहे. हे आपल्या संकल्पाची पूर्ती घडवून आणतं. नाणं समृद्धी आणि स्थिर पैशांचा प्रवाह. दीप म्हणजेच दिवा, अंधकारातून प्रकाशाकडे नेणारा मार्ग. वाहतं पाणी अडथळे वाहून नेणारं आणि नकारात्मक ऊर्जा दूर करणारा घटक. हे पाच घटक एकत्र आल्यावर पितर तृप्त होतात आणि घरात शांती व प्रगती सुरू होते. आता हे वाहत्या पाण्यातच का विसर्जित करायचं? मित्रांनो, गरुड पुराण सांगतं की पितरांना अर्पण केलेली वस्तू जर वाहत्या पाण्यात दिली, विसर्जित केली, वाहत्या प्रवाहात सोडून दिली तर ती थेट त्यांच्यापर्यंत पोहोचते. वाहतं पाणी म्हणजे जीवनाचा प्रवाह. ते अडथळे, कर्ज आणि दुःख वाहून नेतं. हा उपाय केल्याने होणारे फायदे म्हणजे घरातील वाद शमतात, पैशांचा ओघ सुरू होतो, कर्जाचा भार कमी होतो, पितर प्रसन्न होऊन घराला आशीर्वाद देतात, नकारात्मक शक्तींचा प्रभाव कमी होतो. हा उपाय करताना मनात शंका किंवा उपहास ठेवू नये. स्त्रिया मासिक पाळीमध्ये असतील तर त्या दिवशी हा उपाय करू नये. पांढरे तांदूळ वापरावेत. तुटलेले किंवा जुने तांदूळ वापरणे टाळा. दिवा संपेपर्यंत विझवू नका, तो आपोआप नैसर्गिकरित्या विझू द्या. विसर्जन केल्यावर घरी आल्यानंतर थोडा गोड पदार्थ खाऊन घ्या, सकारात्मकता वाढते. मित्रांनो, हा उपाय साधा असला तरी पुराणातील दाखल्याने सिद्ध आणि पिढ्यानपिढ्या चालत आलेला आहे. एकदा अमावस्येला करून पहा आणि मग स्वतःच अनुभवाल की घरातील वाद, अडथळे आणि पैशांची अडचण हळूहळू कशी नाहीशी होते. जर ही माहिती आपल्याला आवडली असेल तर नक्की शेअर करा, कारण कदाचित तुमच्यामुळे कोणाच्या तरी घरात शांती आणि समृद्धी परत येईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.